श्री स्वामी समर्थ गौमातेने सांगितले की मनुष्य गरिबी केव्हा भोगतो आपल्या हिंदू धर्मामध्ये गौमातेला म्हणजेच आईचा दर्जा दिला जातो या कथेमध्ये गौमातेने सांगितले आहे की माणूस गरीब का राहतो अशी कोणती कारणं आहेत की ज्यामुळे मनुष्याला गरिबी भोगावी लागते मित्रांनो गौमातेला तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे जेव्हा देवता आणि यांच्या यांच्यामध्ये समुद्रमंथन झाले होते तेव्हा अन्य रत्नांसोबत समुद्रमंथनातून सुद्धा उत्पत्ती झाली होती आणि गौमातेला मानवजातीच्या उद्धारासाठी या कलियुगात पाठवले गेले आहे तर मित्रांनो आजची ही कथा आहे की ती कथा तुम्ही पूर्णपणे ऐकली तर तुम्ही जीवनात गरीब मुळीच राहणार नाही जर तुम्ही या कथेला ध्यानपूर्वक ऐकाल या कथेमध्ये सांगितलेल्या गोष्टी तुमच्या आचरणात आणाल तर तुम्हाला या गोष्टीचा लाभ अवश्य पाहायला मिळेल मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट देखील करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा एका नगरामध्ये एक शेतकरी आणि त्याची बायको राहत होते तो शेतकरी खूपच गरीब होता त्याच्याकडे धनाची प्रचंड प्रमाणात कमी होती त्या शेतकऱ्याची बायको गर्भवती होती काही दिवसानंतर त्या शेतकऱ्याच्या बायकोने खूपच सुंदर अशा पुत्राला जन्म दिला परंतु मुलाला जन्म दिल्यानंतर काही दिवसानंतरच त्या शेतकऱ्याच्या बायकोचा मृत्यू झाला आता शेतकऱ्यावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला होता आधीच तो शेतकरी गरीब होता आणि त्याचबरोबर मुलाची सुद्धा जबाबदारी त्याच्या पालनपोषणाची काळजीसुद्धा शेतकऱ्याच्या अंगावर आली होती बायको नसल्यामुळे त्याला खूपच त्रास होऊ लागला होता त्या छोट्याशा बालकाला तहान भूक लागत असे परंतु त्या शेतकऱ्याकडे दुधाचा कोणताही साधन नव्हतं त्या त्या बाळाची आई मेली होती आणि त्या शेतकऱ्याकडे गाय सुद्धा नव्हती की तिचं दूध पाजून तो बाळाचं पालनपोषण करू शकेल मुलगा भुकेने जोरजोरात रडायचा तेव्हा तो शेतकरी तांदूळ शिजवायचा व त्या तांदळाचं पाणी काढून बाळाला पाजायचा परंतु त्यामुळे बाळाची भूक शांत होत नव्हती त्याला तर दूधच हवं होतं अशा प्रकारे दोन तीन दिवस निघून जातात एके दिवशी शेतकऱ्याचा मित्र शेतकऱ्याच्या घरी येतो आणि शेतकऱ्याची अशी अवस्था पाहून तो शेतकऱ्याला म्हणतो हे मित्रा आमच्या नगराजवळ एक जंगल आहे त्या जंगलामध्ये एक महात्मा राहतो त्याच्याकडे एक गाय आहे तू त्याच्या त्या, त्या महात्माकडे जा आणि त्या महात्माकडे त्याची गाय देण्याची विनंती कर मला पूर्ण विश्वास आहे की तो महात्मा तुला त्याची गाय नक्कीच देईल तेव्हा तो शेतकरी मित्राचं हे बोलणं ऐकून पुढच्या दिवशी त्या महात्म्याला भेटण्यासाठी जाण्याचा निश्चय करतो शेतकरी त्याच्या बाळाची जबाबदारी शेजारच्या एका महिलेकडे सोपवून महात्म्याला भेटण्यासाठी निघतो सकाळच्या संध्याकाळी होते परंतु तो शेतकरी चालतच असतो अखेर चालता चालता तो महात्म्याच्या झोपडीजवळ पोहोचतो आणि त्या महात्म्याच्या झोपडीत जाऊन तो शेतकरी त्यांना प्रणाम करतो आणि म्हणतो हे साधू महाराज माझ्या पत्नीने एका बालकाला जन्म दिला परंतु बाल आहे परंतु त्या बालकाचे दुर्दैव एवढे आहेत की जन्माला आल्यावर त्याची आई हे जग सोडून निघून गेले आता तो माझा बालक भुकेमुळे व्याकुळ झाला आहे त्याला अवश्य असणारे दूध कुठून द्यावे हा मोठा प्रश्न माझ्यासमोर आहे त्यामुळेच मी तुमच्याकडे तुमची गाय मागण्यासाठी आलो आहे कृपा करून तुम्ही मला तुमची गाय द्यावी ज्यामुळे गायीच्या दुधामुळे माझ्या बालकाची भूक शांत होईल तेव्हा तो महात्मा म्हणतो हे शेतकरी मी तुला ही गाय नक्कीच देईल तुझ्यावर ज्या प्रकारे संकट आले आहे तुझ्या बालकाची आणि तुझी जी अवस्था होत आहे ती मी पूर्णपणे समजू शकतो मी ही गाय तुला नक्कीच देईल परंतु माझी एक अट आहे जेव्हा तू या गायला तुझ्या घरी घेऊन जाशील तेव्हा जा हीच हिची पूर्ण काळजी तू घ्यायची तिच्या खाण्यापिण्याची स्वच्छतेची सर्व काळजी तू घ्यायची आहेस वेळच्या वेळी तिला चारा पाणी दे आणि सकाळी तू भोजन करण्या अगोदर गायला एक भाकरी अवश्य खायला दे कारण ज्या घरामध्ये गाय माता जाते तिथे सिद्धीचे दाता आणि भाग्याचे विदाता सुद्धा पोहोचतात या गाईला तुझ्या घरी नेल्यानंतर तू गायीची नियमित सेवा कर स्वतः भोजन करण्यापूर्वी रोजच्या रोज या गाईला एक भाकरी तू अवश्य खायला दे आणि हिच्या स्वच्छतेची सुद्धा काळजी घे तू जर असं नियमितपणे केलंस तर तुझ्या घरात धनाची कोण तीच कमतरता राहणार नाही माझी एक गोष्ट लक्षात ठेव जेव्हा तू तु, तुझी गरज पूर्ण होईल तेव्हा ही गाय दूध देणे बंद करेल परंतु तेव्हा तू या गायीला सोडून देऊ नको जर असे केलेस तर तू पुन्हा पूर्वीसारखं गरीब बनशील मी जे काही सांगितलं आहे ते व्यवस्थित लक्षात ठेव यामध्ये कोणतीही चूक करू नकोस शेतकरी म्हणाला हे महात्मा तुम्ही जे काही मनाला आहात ते मला व्यवस्थित समजले आहे मी या सर्व गोष्टींची काळजी घेईल तुम्ही मला हे सांगा की तुम्हाला या गायीच्या बदल्यात मी तुम्हाला किती शुल्क देऊ तेव्हा तो महात्मा म्हणाला मला तुझ्याकडून कोणतेही शुल्क नको आहे मी तुला ही गाय भेट म्हणून देत आहे मी तुझ्याकडून शुल्क घेऊन काय करणार आहे मी एक संन्याशी आहे मला धन दौलतीचा लोभ नाही आणि मला त्याची गरज नाही महात्माचे बोलणे ऐकून शेतकरी महात्माला प्रणाम करतो आणि गौमातेला सोबत घेऊन त्याच्या घरी परत येतो त्यानंतर गाईला चारा पाणी दिल्यानंतर गाईचं दूध काढून तो त्याच्या बाळाला दूध पाजतो अशा प्रकारे शेतकरी त्या गायीची रोज रोज नित्यनियमाने सेवा करू खूप मेहनतीने तो गायीची सेवा करायचा गायीची आंघोळ करणे सकाळी उठल्यावर स्वतः भोजन करण्यापूर्वी गायीला एक भाकरी खायला देणे हे सर्व कार्य तो नियमितपणे करू लागला होता आता त्या शेतकऱ्याचा मुलगा हळूहळू मोठा होऊ लागला होता त्यासोबतच शेतकऱ्याची परिस्थिती सुद्धा बदलत चालली होती तो दिवसागणित श्रीमंत होत चालला होता आणि अशाच प्रकारे शेतकऱ्याचे जीवन आता अधिकच सुखी बनले होते शेतकऱ्याने आता त्याच्या घरामध्ये नौकर सुद्धा ठेवले होते त्याला जर कुठे बाहेर जायचं असेल तर गायीची पूर्ण जिम्मेदारी तो नौकऱ्यांवर सोपवायचा नौकरांना तो सांगायचा की गायीला कोणत्याही प्रकारचा त्रास होता कामा नये मी येईपर्यंत गायीची पूर्ण काळजी तुम्ही घ्यायची असं म्हटल्या नंतर तो शेतकरी त्यांच्या कामासाठी निघून जायचा आणि परत आल्यानंतर पुन्हा गोमातेच्या सेवेमध्ये लागायचा काही दिवसानंतर एके दिवशी गोमातेने दूध दिले नाही तेव्हा त्या ते शेतकऱ्याने विचार केला की काहीतरी कारण असेल की, की ज्यामुळे गोमातेने आज दूध दिले नाही परंतु गायने पुढच्या दिवशी पुन्हा दूध दिले नाही आणि अशाच प्रकारे गायीने दूध देणे बंद केले गायीने दूध देणे बंद केल्यामुळे शेतकऱ्याचे गायीकडे लक्ष कमी होऊ लागले आता शेतकरी गायीकडे दुर्लक्ष करू लागला होता पूर्वी तर शेतकरी गायीकडे नित्यनियमाने यायचा तिची आंघोळ करायचा तिला चारा पाणी खायला द्यायचा परंतु आता हळूहळू त्याने गायीकडे पाहणं सुद्धा बंद केलं होतं गाईने काही खाल्ले आहे की नाही तिची स्वच्छता झाली आहे की नाही या गोष्टीची आता शेतकऱ्याला काहीच चिंता नव्हती आणि शेतकऱ्याच्या अशा या वागण्यामुळे आता ती गाय खूपच कमजोर होऊ लागली होती आता त्या शेतकऱ्याने गायीला भाकरी देणे सुद्धा बंद केले होते यापूर्वी तर रोज भोजन करण्यापूर्वी गायीला एक भाकरी अवश्य द्यायचा परंतु आता गाईला भाकरी न देताच तो भोजन करू लागला होता आता त्या गायीने गायीचे शेण साफ करणे सुद्धा बंद केले होते आणि त्यामुळे गाईच्या आजूबाजूला शेण आणि गोमूत्र पडल्यामुळे तिथे आता किडे तयार होऊ लागले होते आणि गोमातेची राहण्याची जागा आता खूपच घाणेरडी झाली होती त्याचबरोबर भुकेने तहाने गाय आता खूपच दुबळी झाली होती एके दिवशी तो शेतकरी येतो आणि गायीला पाहून तो खूपच क्रोधित होतो आणि गायीला घेऊन तो, तो, तो सरळ जंगलात निघून जातो आणि नेऊन जंगलात सोडून देतो गायीला सोडून जेव्हा शेतकरी घरी पोचतो तेव्हा तो पाहतो तर त्याचा मुलगा आजारी पडलेला होता ताबडतोब शेतकरी त्याच्या मुलाला वैद्याकडे घेऊन जातो वैद्याला म्हणतो हे वैद्य राज माझ्या मु पुत्राला तुम्ही बरे करा तुम्हाला जेवढं धन हवं आहे तेवढं मी तुम्हाला देईन वैद्याने ठीक आहे असं म्हटलं आणि उपचार करायला सुरुवात केली परंतु अनेक उपचार करूनही शेतकऱ्याच्या मुलाच्या प्रकृतीत कोणताच बदल दिसत नव्हता तेव्हा तो वैद्य म्हणाला मला आणखीन धनाची आवश्यकता आहे या नगरामध्ये या बालकाला बरं केलं जाऊ शकतं शकत नाही आणि म्हणूनच आपल्याला दुसऱ्या नगरामध्ये जावं लागेल आणि दुसऱ्या नगरात गेल्यावर आपलं खूप जास्त धन खर्च होईल शेतकरी म्हणाला माझ्याकडे जेवढं काही धन होतं मी माझ्या मुलाच्या उपचारासाठी लावला आहे आता माझ्याकडे फक्त माझं घर वाचलं आहे शेतकऱ्यांनी त्याच्या मुलाच्या उपचारासाठी त्याचं घर सुद्धा विकलं शेतकऱ्याने घर विकून जे काही त्याला पैसे मिळाले त्यातून ते त्याने त्याच्या मुलाचा उपचार केला आणि काही दिवसानंतर शेतकऱ्याचा मुलगा बरा होतो जेव्हा शेतकरी परत त्याच्या नगरात पोहोचतो तेव्हा त्याच्या घर आता त्याचं राहिलेलं नसतं तो त्याच्या मुलाला घेऊन एका झोपडीत जातो आणि तिथे जाऊन तो रडू लागतो शेतकरी विचार करू लागतो हे सर्व माझ्या चुकीमुळे घडले आहे महात्मा मला जे काही बोलले होते त्या गोष्टीकडे मी दुर्लक्ष केले गोमातेवर मी अत्याचार केले तिच्या चाऱ्या पाण्याची व्यवस्था मी केली नाही तिच्या स्वच्छतेकडे लक्ष दिले नाही आणि यामुळेच माझ्यावर हे भलं मोठं संकट आलं आहे विचार करून तो शेतकरी रडू लागला होता आणि पुन्हा त्याच्या त्या, त्या गायीला शोधण्यासाठी जंगलात निघतो जंगलात काही वेळ शोधल्यानंतर त्याला त्याची गाय सापडते गायीजवळ गेल्यानंतर शेतकरी गायच्या चरणात पडतो आणि गायीची माफी मागू लागतो आणि विनंती करू लागतो तो म्हणू लागतो हे गौमाता मी तुझा अपराध अपराधी आहे मी तुझी काळजी घेऊ शकलो नाही मी तुला उपाशी ठेवले तुझी काळजी घेतली नाही तुझी स्वच्छता केली नाही माझ्या चुकीमुळे तू अशक्त आणि दुबळी झाली आहेस हे गौमाता तुम्हाला माफ कर आणि तू माझ्यासोबत चल तेव्हा हो गौमाता म्हणाली हे शेतकरी जर हीच गोष्ट आहे तर तू माझ्या या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेव मी तुला अशा तीन गोष्टी सांगत आहे ज्या तू अंमलात आणल्यास तर तुझ्या जीवनात कधीच धनाची कमतरता तुला भासणार नाही आणि तू तुझ्या जीवनात नेहमीच प्रगती करत राहशील पहिली गोष्ट कधीच दुसऱ्या तुझ्या मित्राची किंवा कुठल्याही व्यक्तीची फसवणूक करू नकोस कारण जो व्यक्ती स्वतःच्या मित्राची किंवा कुठल्याही व्यक्तीची फसवणूक करतो असा व्यक्ती त्याच्या आयुष्यात कधीच सुखी राहत नाही तो नेहमी दुःखीच राहतो आणि जो दुसऱ्याच्या पोटावर पाय देऊन स्वतःची प्रगती करत असतो तो आयुष्यात नेहमीच उपाशी राहत असतो त्याचं पोट कधीच भरत नाही दुसरी गोष्ट स्वतःच्या धनावर बुद्धीवर आणि स्वतःवर कधीच गर्व करू नये स्वतःवर स्वतःच्या धनावर आणि बुद्धीवर अहंकार करणाऱ्या व्यक्तींना खूप सारे विकार होतात आणि हेच विकार त्यांच्या अदोगतीच कारण बनतात हे शेतकरी वेळ कधीही सारखी नसते वेळ नेहमी बदलत असते तू स्वतःवर आणि तुझ्या धनावर गर्व करतोस हीच तुझी सर्वात मोठी चूक आहे कारण उद्या काय होईल कोण सांगू शकत नाहीत वेळ सर्वात शक्तिशाली आहे आणि म्हणूनच धनावर कधीही गर्व करू नये तिसरी आपल्या घरात जर आपले माता पिता असतील तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करून जर आपण परक्या व्यक्तीचा सल्ला घेत असल तर आपण कधीही यशस्वी होऊ शकत नाही परका माणूस कधीच तुम्हाला योग्य मार्ग दाखवणार नाही तो तुमचं काम सुधारण्यापेक्षा बिघडण्याकडेच जास्त लक्ष देईल आणि म्हणूनच तुमच्या आई वडिलांकडे किंवा तुमच्यापेक्षा मोठ्या असणाऱ्या तुमच्या घरातील व्यक्तींकडे कोणताही निर्णय घेण्यापूर्वी त्यांचा सल्ला नक्की घ्या मी सांगितलेल्या ह्या सर्व गोष्टी जर तू तुझ्या तु जीवनात अंमलात आणल्यास तर तू तुझ्या तु तु जीवनात नक्कीच प्रगती करशील शेतकऱ्याने गौमातेचे सर्व म्हणणं अगदी लक्षपूर्वक ऐकलं आणि म्हणाला हे माते मी तुझे हे सर्व म्हणणं ऐकले परंतु कृपया तुम्ही माझ्यासोबत चला तेव्हा गौमातेने त्या ते शेतकऱ्याला माफ केले आणि क्षमा करून गौमाता त्या शेतकऱ्यासोबत त्याच्या घरी निघून गेले आता शेतकरी गौमातेची खूप सेवा करू लागला शेतकऱ्याच्या सेवेमुळे गौमाता पुन्हा धष्टपुष्ट होऊ लागले आणि त्याचबरोबर शेतकऱ्याचे दिवस सुद्धा आता बदलू लागले होते त्याचं घर अन्नधान्याने भरू लागलं होतं शेतकरी पुन्हा धनवान बनला होता तर मित्रांनो या कथेमध्ये आपण पाहिलं की गौमातेचा अनादर केल्याने किती मोठं पाप लागतं असं म्हणतात की जो मनुष्य गौमातेला आपलं उष्टांना खायला देतो त्याच्या घरात कधीच बरकत येत नाही तो विचार करतो की मी गौमातेला खूप चारा पाणी देतोय तरीसुद्धा मी गरीब का राहतोय तर मित्रांनो शास्त्रामध्ये म्हटलं गेलं आहे की गौमातेला तेहतीस कोटी देवदेवतांचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे गौमाता एका देवीचे रूप आहे आणि म्हणूनच गौमातेला कधीही अपमान करू नये गौमातेला कधीही उष्टे अन्न खायला देऊ नका काही लोक सरा सरासर ही चूक करतात आणि आपण पाहिले असेल की सकाळ संध्याकाळी जे शिल्लक राहिलेले जेवण असतं ते एकत्र एक ठेवतात आणि ते उष्ट अन्न गौमातेला चाऱ्यामध्ये मिक्स करून गौमातेला खायला देतात तर मित्रांनो असं करणं पूर्णपणे चुकीचा आहे आपण आपलं उष्णांना कधीच गौमातेला खायला दिले नाही पाहिजे जो व्यक्ती सकाळी ब्रह्ममुवर उठून नित्य कर्म करून सनादि करून गौमातेचे चरण स्पर्श करून गौमातेच्या माथ्यावरून हात फिरवतो आणि स्वतः भोजन करण्यापूर्वी गौमातेला एक भाकरी खायला देतो त्याला गौमातेचा आशीर्वाद प्राप्त होतो सुख समृद्धी त्याच्या घरात नेहमी टिकून राहते तर मित्रांनो तुम्हाला आजची ही कथा कशी वाटली आहे कमेंट मध्ये कळवा श्री स्वामी समर्थ जे जय स्वामी समर्थ